मकर संक्रांतीच्या दिवशी गूळ, तीळ, ऊस यांसारख्या पदार्थांचा आपण आहारात समावेश करतो. या सगळ्यांमध्ये बोरांचे फायदे काय आहेत आपण पाहूयात. बोरांमध्ये कॅन्सर कोशिकांना नियंत्रित करण्याचा महत्त्वाचा गुण असतो. बोरांमुळे कॅन्सरचे जंतू पसरण्याला आळा बसतो. बोरांमध्ये मोठ्या प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स असतात, त्यामुळे लिव्हर संबंधित समस्या दूर करण्यासाठी बोरं फायदेशीर ठरतात. बोरांमध्ये मोठ्या प्रमाणात व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ए आणि पोटॅशियम असतं, त्यामुळे बोरं रोगप्रतिकारक क्षमता वाढवतात. बोरं खाल्ल्याने त्वचा दीर्घकाळ तरुण राहते, त्यामुळे त्यात अँटी एजिंग तत्व असतात. त्वचेला तजेलदार ठेवण्यासाठी बोरांचं सेवन नक्की करा. पचनक्रियेसाठी बोरं अतिशय उपयुक्त आहेत, त्यामुळे तुम्हाला जर बद्धकोष्ठतेची समस्या असेल तर बोरं खाणं तुमच्यासाठी फायद्याचं ठरेल. बोरांमध्ये मोठ्या प्रमाणात कॅल्शियम आणि फॉस्फरस असतं. बोरं दात आणि हिरड्यांना मजबूत करण्याचं काम करतात. बोरांमध्ये कमी प्रमाणात कॅलरी असल्यानं वजन कमी करण्यासाठीही बोरं फायदेशीर ठरतात. Bureau report, A B P Majha.
या एपिसोडमध्ये आपण इथेच थांबूया, but do log in to W W W dot A B P Majha dot in आणि तिथे आमचे अपडेट्स पाहायला विसरू नका. या एपिसोडमध्ये आपण इथेच थांबूया. तुम्ही पाहत रहा A B P Majha.